seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. रेमल चक्रीवादळाचं अस्तित्व आज पूर्णतः संपणार आहे. तरी देखील अरबी समुद्रामध्ये नव्याने मोठ्या प्रमाणात बाष्प तयार झाल्यामुळे मान्सूनची पश्चिम शाखा पुढे सरकण्यास मदत होईल. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर फारशी ढगाळ परिस्थिती आता राहिलेली नाही. कोकण किनारपट्टीला काल मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती होती. रेमल चक्रीवादळाचं अस्तित्व आज संपतंय. पश्चिम किनारपट्टीला अरबी समुद्राच्या मोठ्या प्रमाणात वातावरण आता मान्सूनला पूरक अशा प्रकारे तयार होऊ लागलं आहे. वादळाचे शेवटचे काही क्षण या ठिकाणी आता शिल्लक आहेत. याचं अस्तित्व आता संपून जाणार आहे आणि मान्सून पुन्हा सेट होण्यासाठी आपल्याला मदत होईल. काल 27 तारखेला मान्सूनची प्रगती या ठिकाणी दाखवण्यात आलेली नाही. आताच्या JFS मॉडेलच्या अंदाजानुसार 31 तारखेला जवळपास मुंबईपर्यंत पावसाच्या सरी सुरू होऊ शकतात, तर केरळमध्ये मान्सून दाखल होऊ शकतो. 1 तारखेला देखील केरळ, तामिळनाडू, कर्नाटक किंवा कोकण किनारपट्टी या ठिकाणी पावसाळी सरी होऊ शकतात. जवळपास तेलंगणाचा दक्षिणी भाग, कर्नाटक, दक्षिण आंध्र प्रदेशचा काही भाग आणि तामिळनाडू, केरळ या भागात मोठं पावसाळी क्षेत्र 2 तारखेला असणार आहे. 3 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण पुन्हा कमजोर दाखवलं जात आहे या मॉडेलनुसार. 4 तारखेला मात्र पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातून पावसाची शक्यता वाढते. महाराष्ट्रामध्ये 5 तारखेला संपूर्ण कोकण, सह्याद्रीच्या पर्वतरांगा, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी जोरदार सरी होतील. 6 तारखेला महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या दक्षिणी भागात मोठे पाऊस होऊ शकतात किंवा विरळ स्वरूपातील पावसाचाच अंदाज महाराष्ट्रामध्ये 6 तारखेला देण्यात आला आहे. स्कायमेटनुसार रेमलचं अस्तित्व संपल्यानंतर अरबी समुद्रात दक्षिणेला केरळच्या आजूबाजूने वातावरण निर्मिती होते. 30 तारखेला दक्षिण कोकणापर्यंत हा प्रभाव वाढू शकतो. तीच परिस्थिती 31लाही असू शकते आणि केरळात मान्सून सरकण्यासाठी बंगालच्या उपसागरापासून जवळपास अरबी समुद्रापर्यंत अनुकूल वातावरण आहे. मान्सून थोडा अजून प्रगती कर्नाटकच्या दिशेने 1 तारखेला करू शकतो. 2 तारखेला सुद्धा मान्सूनची प्रगती होऊ शकते. आणि आपण एकूणच बघतो की या मॉडेलने दोन्ही समुद्रामध्ये अतिशय उत्तम आणि पूरक अशा प्रकारचं वातावरण मान्सूनसाठी दाखवलं आहे. पावसाला सुरुवात 2 तारखेला होऊ शकते. महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने दक्षिणी पट्ट्याकडून म्हणजे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणाहून पावसाला सुरुवात 3 तारखेला होण्याची अपेक्षा स्कायमेटने केली आहे. अतिशय उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुढे सरकताना आपल्याला 4 तारखेला दिसते. जवळपास गोव्यापर्यंत मान्सून सरकू शकतो. त्यामुळे स्कायमेटने अतिशय चांगलं वातावरण मान्सूनचं दाखवलंय. दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात जोरदार पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. 5 तारखेलाही हे वातावरण असू शकतं. जवळपास मुंबईपर्यंत 6-7 तारखेला वातावरण अनुकूल होईल, परंतु गोव्यामध्ये मान्सून दाखल होऊ शकतो. 7 तारखेला दक्षिण कोकणात, 6-7 तारखेलाच तळ कोकणात मान्सून दाखल होण्यास अनुकूल परिस्थिती आहे. 31 तारखेला केरळमध्ये मान्सूनची अपेक्षा. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये 2 जूनपासून विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे. 3 तारखेला हे वातावरण महाराष्ट्रातील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात वाढणार. ECMWFने मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला दाखवलं आहे. दरम्यान 5 तारखेला महाराष्ट्रातही मोठं पावसाळी क्षेत्र राहील. उत्तर महाराष्ट्र, पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता सुरुवातीला आहे. आपण 6 तारखेला बघतो की एकूणच वातावरणात पुन्हा एकदा सकारात्मक बदल अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात होऊ लागले आहेत. मान्सून जरी दाखल झाला तरी देखील मान्सून पुन्हा सक्रिय व्हावा लागतो. त्याला एखादा कमी दाब डिप्रेशन तयार व्हावं लागतं आणि नंतर तो मोठ्या प्रमाणात बरसतो. त्यामुळे ते वातावरण पुन्हा एकदा दोन्ही समुद्रापैकी जेव्हा निर्माण होईल तेव्हा तो सक्रिय होईल, परंतु एकूणच 5-6 तारखेपर्यंत मान्सून तळकोकणापर्यंत पोहोचू शकतो असं अनुकूल वातावरण आहे. रेमलचं अस्तित्व आता संपण्याच्या मार्गावर आहे. आज संध्याकाळपर्यंतच हे वातावरण संपून जाईल. तो महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र अगदी गोव्यापासून तर पालघरपर्यंत तयार होण्याची शक्यता आहे. इकडे जवळपास धुळे मालेगावपर्यंत किंवा बुलढाणा वाशिम हिंगोलीपर्यंत, अकोला अमरावतीपर्यंत पावसाळी वातावरण आता वाढणार आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागापर्यंत, संपूर्ण कोकणात, मध्य महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र जूनच्या सुरुवातीलाच तयार होण्याची शक्यता आहे. साधारण 3, 4, 5, 6 तारखेच्या दरम्यान हे क्षेत्र विकसित होईल. महाराष्ट्रात अजून देखील 40 पार तापमान आहे. विदर्भात नागपूरला 44 अंश सेल्सिअस तापमान अजून कायम आहे, त्यामुळे उष्णतेची लाट संपलेली नाही. देखील 28, 29, 30 या दरम्यान सह्याद्रीच्या पर्वतरांगावर थोडा शिडकावा होऊ शकतो. या पलीकडे पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा कुठलाही अंदाज नाही. मात्र पावसाची सुरुवात 31 तारखेपासून महाराष्ट्रात होईल आणि यामध्ये दक्षिण कोकणाचा समावेश असण्याची शक्यता आहे. आपण अनेक मॉडेलच्या माध्यमातून 1 जूनपासून पाऊस सांगितलेला आहे, परंतु या पावसाच्या वातावरणात थोडी कमजोरी निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी देखील महाराष्ट्रात सोलापूर, लातूरच्या भागात 1 तारखेला पावसाळे वातावरण राहील. खऱ्या अर्थाने 2 जूनपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाचं क्षेत्र हे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी भाग किंवा पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणापर्यंत पावसाळी वातावरण तयार होईल. रात्री हे वातावरण आपण बघतो की 2 तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागात वाढू शकतं. त्याचबरोबर दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात याचं वातावरण निर्मिती होऊ शकते. आपण 3 तारखेलाही बघतो जवळपास मालेगाव नाशिकपर्यंत, धुळ्यापर्यंत पावसाळी वातावरणाचा अंदाज या मॉडेलने म्हणजे ECMWF मॉडेलने कायम ठेवला आहे. हे क्षेत्र 3 तारखेला उशिरा रात्रीपर्यंत असणार आहे. मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये पुन्हा धुळ्यापासून तर कोल्हापूरपर्यंत संपूर्ण कोकण विभागामध्ये, मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये दिसतंय. 5 तारखेला देखील दुपारनंतर मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज कायम आहे. या अंदाजात कुठलाही बदल नाही. 5 तारखेपर्यंत आपण काल पावसाळी अंदाज महाराष्ट्रामध्ये व्यक्त केला होता. आज त्यात 6 तारखेची पुन्हा भर पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो 6 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यातून किंवा अगदी मध्य महाराष्ट्राच्या, संपूर्ण कोकणाच्या, मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र 6 तारखेलाही राहणार आहे.
मात्र 6 तारखेनंतर हे क्षेत्र थोडं कमजोर होण्याची शक्यता आहे. 6 तारखेपर्यंत गोव्यापर्यंत मान्सून पोहोचलेला असेल. महाराष्ट्रातही त्याची हलका प्रभाव 7 तारखेपासून तयार होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.